मोहोळ शहरातील भाजप पक्षाच्या कार्यकर्ता मेळाव्यामध्ये भाजपचे पदाधिकारी श्री शंकर वाघमारे यांनी वडवळच्या मराठा समाजाच्या आंदोलनाच्या अनुषंगाने बोलत असताना वडवळमध्ये मराठा समाजाने तमाशा मांडला आणि गोंधळ घातला अशा प्रकारचं वक्तव्य केलेलं आहे. खरं तर मराठा समाजाच्या आरक्षणाची ही चळवळ आजपर्यंत शांततेनं आणि संविधानिक मार्गानं सुरू होती, आजही ती संविधान मार्गाने चालू आहे. आपल्या वारकरी संप्रदायाच्या भजन कीर्तन करत असलेल्या माय माऊलींवर आणि मराठा बांधवांवर, भगिनींवर अंतरवली सराटीमध्ये या सरकारनं बेछूट लाठी हल्ला केला, गोळीबार केला. आणि तरीही आपण शांततेचा मार्ग सोडला नाही. आपण शांततेमध्येच त्या ठिकाणी संविधानिक मार्गाने आंदोलन करत होतो. परंतु असं असतानाही जर भाजपच्या पदाधिकाऱ्यांकडून आणि विशेषतः श्री शंकर वाघमारे यांच्याकडून भाजपच्या कार्यकर्ता मेळाव्यामध्ये आज दिनांक 8 एप्रिल 2024 रोजी मोहोळच्या कार्यक्रमामध्ये त्यांनी हे वक्तव्य केले की मराठा समाजानं आंदोलनाच्या मागण्यात तमाशा मांडला, तर या त्यांच्या वक्तव्याचा मी जाहीर निषेध करतो. जोपर्यंत भाजपचे पदाधिकारी, भाजपचे जिल्हाध्यक्ष, मोहोळ तालुक्याचे तालुकाध्यक्ष हे जाहीर माफी मागत नाहीत आणि श्री शंकर वाघमारे जोपर्यंत ज्या ठिकाणी, ज्या शहरामध्ये यांनी मोहोळमध्ये हे वक्तव्य केलं, त्या वक्तव्याबद्दल मोहोळ शहरामध्ये येऊन मराठा बांधवांसमोर माफी मागत नाहीत, तोपर्यंत मराठा समाज हा भाजपच्या कोणत्याही कार्यक्रमाला जाणार नाही. जाणार का तुम्ही? आमचा दुसरी गोष्ट सगळ्यात महत्वाची, ज्यावेळेस खंडाळीमधले बांधव शांततेमध्ये निषेध करत होते त्यावेळेस पोलीस प्रशासनामार्फत आणि या सत्ताधाऱ्यांमार्फत त्यांच्यावर दबाव आणण्याचा प्रयत्न केला आणि त्यांचं आंदोलन दडपून टाकण्याचा प्रयत्न केला. परंतु ज्यावेळेस मोहोळवरून समन्वयक मंडळी आली त्यावेळेस आम्ही शांततेच्या मार्गाने आज त्यांना जाब विचारला. त्यांनी अटी शर्तींवर माफी मागण्याचा प्रकार या ठिकाणी केला असं दाखवलं गेलंय. परंतु आपला त्यांना वैयक्तिक विरोध नाही, आपला भाजपच्या कोणत्याही कार्यकर्त्याला वैयक्तिक विरोध नाही, श्री शंकर वाघमारे यांनाही वैयक्तिक विरोध नाही. परंतु श्री शंकर वाघमारे जर मराठा समाजाबद्दल अशा प्रकारचं जर वक्तव्य करत असतील आणि मराठा समाजानं आंदोलनाच्या माध्यमातून तमाशा मांडला हे जर वक्तव्य करत असतील तर त्यांचा या खंडाळीमधील आणि मोहोळ तालुक्यामधील सर्व मराठा बांधवांच्या आणि इतर सर्व बांधवांच्या साक्षीनं त्यांचा जाहीर निषेध करतो.
जाहीर निषेध.
माफी मागा, माफी मागा, माफी मागा, माफी मागा. एक मराठा, एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की.